दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर शहरातील पद्मानगर येथील शेकडो लाडक्या बहिणींनी आमदार अमोल खताळ यांना राखी बांधत बहीण भावाचं नातं अधिकच दृढ केलंय. पद्मानगर हिंदू तरुण मित्रमंडळ आणि पद्मश्री मित्रमंडळाच्या वतीनं आमदार अमोल खताळ समर्थक शशांक नमन यांच्या मार्गदर्शनाखाली रक्षाबंधन कार्यक्रम पार पडला. लाडक्या बहिणींनी आमदार अमोल खताळ यांना राख्या बांधल्यावर महिलांना संबोधित करताना आमदार खताळ यांनी सांगितलंय की महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं धोरण राज्य सरकारनं अवलंबलंय. त्यानुसार संगमनेर शहर आणि तालुक्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असा विश्वासही आमदार खताळ यांनी व्यक्त केला.
आजारपण आला असेल तर त्याला एक लाखापासून तर पाच लाख. आज शहरात राहायचं बाहेरून दिसतंय, बाहेर सांगायचं संगमनेरले सुसंस्कृत आहे, खूप सोजवळ आहे, पण आतमध्ये बघितल्यानंतर आमच्या या भगिनींना रोज कचऱ्याची गाडी येत नाही, गटारीचं पाणी घरात घुसतंय, रोज ड्रेनेजचा वास, हे बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागत होतं. परंतु मागील मी आमदार झाल्यापासून शिस्त लावण्याचा भरपूर प्रयत्न केलाय आणि बऱ्यापैकी त्यात यशस्वी झालोय. परंतु अजून खरी शिस्त कधी लागल तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यावेळेस तुम्ही त्या नगरपालिकेवरती आपला भगवा भगवा झेंडा फडकावशाल आणि तुमच्या घरातला कोणाला तरी तिथं काम करण्याची संधी द्याल, तुमचा हक्काचा नगरसेवक झाल्यानंतर आजही तुमचा भाऊ आमदार आहे, तुमचा मुलगा आमदार आहे, त्यामुळे तुम्हाला अशी काही अडचण नाही. परंतु येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा प्रत्येकाच्या कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आपला शशांक असल, विशाल, रवी हे सगळेच सहकाऱ्यांच्या मुळे मला या लाडक्या बहिणीकडे येता आलं आणि आज त्यांचा आशीर्वाद घेता आला. त्याबद्दल तर मी सर्वप्रथम या सर्व आपल्या सहकारी मित्रांचं अभिनंदन करेल, आपल्या सगळ्यांचं स्वागत करून आभार मानेल आणि आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेल. मुलासाठी एक एक दोन दोन तास थांबताय, यातच हेच कमवलं मी गेल्या सात ते आठ महिन्यामध्ये आमदार झाल्यानंतर.
आणि तुमचं आणि माझं नातं बहीण भावाचं तर आहेच आहे, परंतु या भागातील जे काही आपले तुम्ही पदमशाली समाजाचे सर्व सहकारी असतील तर मला आठवतं, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आठवत असेल, हा अमोल खताळ यापूर्वी सुद्धा वेळोवेळी पद्मानगरमध्ये येऊन गेलाय. रवीच्या घरी जेवण करून गेलाय, विशाल अण्णाच्या घरी जेवण करून गेलाय. त्यावेळेस तुमच्या अडचणी समस्या मला सर्व माहिती, परंतु चाळीस वर्षापासूनचा जो पसारा तो काढायला, जसं तुम्ही म्हणले कचरा काढायला थोडा वेळ लागतो, पण बऱ्याचशा लोकांना यापूर्वी संधी मिळाली होती, त्यांनी ना समाजासाठी काम केलं, ना गावासाठी काम केलं, ना शहरासाठी काम केलं. आणि मधल्या कालावधीमध्ये जर त्यांना एक मोठी संधी सुद्धा आली असती, काय माहिती तुमच्या पदमशाली समाजातूनच उद्या पदवी पदवीधर मतदारसंघाचा आमदार सुद्धा होईल अशी पात्रता होती, परंतु त्यांना सुद्धा त्यावेळी डावललं गेलं. त्यामुळं येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये माझा निश्चित प्रयत्न राहील, आल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या भावाला हक्काने सांगू शकता असा तुमचा कचरा नाही उचलला तरी शशांक लगेच सांगणार, भाऊ तिथं अशी अडचण आहे. शशांकला नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहे. शशांक असेल, रवी असेल, विशालांना असेल, हे जे तरुण आहेत हे यांच्या घरचे कामं कोणाला सांगत नाही, हे यांच्या गल्लीतले, यांच्या वार्डातले, यांच्या परिसरातील कामं सांगत असतात. आणि त्यामुळे निश्चित तुम्ही बघितलं असेल मधल्या कालावधीमध्ये शशांकनी तुमच्या गटारीचं मध्ये स्वच्छतेचं असेल, झाडं कटिंग असेल, सगळे कामं सुरू झाले. परंतु आपल्याला जी मोठी लढाई पुढे करायची आहे त्यामध्ये तुमची साथ लागेल. माझ्यासारखा जर एखादा सामान्य कार्यकर्ता, एक शेतकऱ्याचा मुलगा आमदार होतो, तो उद्या तुमच्यामधलाच कोणाचा तरी एखादा परिवारातील मुलगा, तुमचा नातेवाईक या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून पाठवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्या दृष्टीने मी काही सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला पाठवायचंय. महायुती म्हणून, हिंदुत्ववादी विचार म्हणून आपल्याला काम करताना देशाचं आणि धर्माचं काम करायचं मी प्रत्येक ठिकाणी आवर्जून सांगतो, कारण हा देश राहिला तर तुमचा आमचा हा धर्म राहणार आहे. पद्मानगरमध्ये राखी पौर्णिमेला मी येणार हा शब्द मी मागच्या वर्षीच दिला होता. त्यामुळे मागच्या वर्षी मला वाटतं मंदिरापाशी शशांक असेल, वावळताई असेल यांनी तिथं कार्यक्रम घेतला होता आणि आज पुन्हा इथं कार्यक्रम होतोय. त्यामुळं खरंच तुमच्या सगळ्यांचं माझ्यावर असलेले विशेष प्रेम, तुमचा आशीर्वाद यामुळं या तालुक्यात मला संधी मिळाली काम करायची आणि आपल्याला अभिमान वाटेल असंच काम गेल्या आठ महिन्यामध्ये माझ्याकडून सुरू आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणाला असा अनुभव सुद्धा आला नसेल, वाईट अनुभव का आमदारांनी आम्हाला फोन केला काम झालं नाही किंवा त्याच्या यंत्रणेला काम सांगितलं काम झालं नाही. माझ्याकडे कारखाना नाही, दूध संघ नाही, पण माझ्याकडे तुमच्यासारख्या लाडक्या बहिणी, लाडके युवक, लाडका शेतकरी, लाडका कामगार मोठ्या संख्येने आहेत. जी तुमची अडचण आहे, यापूर्वीचे बचत गट फक्त कशासाठी होते? जनता राजावर सभा ठेवली का गर्दी करायला बचत गटाच्या महिलांना बोलवलं जायचं, तेवढ्यापुरतं गाजर दाखवलं जायचं, तुमच्यासाठी हा प्रोजेक्ट आणणार, उद्यापासून हे होणार, परत पुढची सभा आल्यावरती तेच आश्वासन दिलं जायचं. परंतु आपल्याला या निमित्ताने शब्द देतो, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जे आदरणीय मोदी साहेब असेल, आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय एकनाथराव शिंदे असेल, आदरणीय अजितदादा आणि ज्यांनी या संगमनेर तालुक्याचं खरं पालकत्व घेतलंय ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणावरती आपलं काम सुरू आहे. आज सरकारच्या वतीने तर लाडक्या बहिणींचा सन्मान केला जातो, जे विविध बचत गट चालू आहेत बचत गटांना सुद्धा कर्ज स्वरूपात निधी दिला जातोय. मधल्या कालावधीमध्ये आम्ही हा प्रस्ताव काही मी आमदार झाल्यानंतर मुंबईत काही कंपन्यांशी चर्चा केली, जे मोठे बचत गट काम करताय त्यांच्याकडून काही माहिती समजून घेतली का उद्या कच्चा माल तुम्हाला दिल्यानंतर तो पुन्हा घेण्याचं सुद्धा म्हणजे मार्केटिंगची सुद्धा तुम्हाला त्रास द्यायचा नाही. जी काही वस्तू तुम्ही बनवणार ती आपल्याच यंत्रणेकडून घेऊन कशी पुढल्या बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा इतर छोटे मोठे उद्योगाच्या माध्यमातून महिलांच्या हाताला कसा रोजगार दिला जाईल. कारण या महागाईच्या कालावधीमध्ये आज प्रत्येक कुटुंबात दोन हात काम करू नाही शकत, चार हातांनी काम करून आज मुलांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे, मुलं पुढे शिकल्यानंतर डॉक्टर, इंजिनियर, वकील झाला पाहिजे. परंतु नेत्यांच्या कार्यकर्त्यांचा अनुभव विचारा आणि आपल्या विद्यार्थी मुलांचा अनुभव विचारा. आज माझ्या कुटुंबातील माझे लहान भाऊ, मोठे भाऊ म्हणूनच मी या सगळ्या तरुणांकडे पाहत असतो.
यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा उपप्रमुख दीपाली वाव्हळ, चंद्रकला दासरी यांनी या भागातील समस्यांचा पाढा आमदार खताळ यांच्यासमोर मांडला. तर नगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्याच भागातील एक तरुण नगरसेवक म्हणून नगरपालिकेत पाठवा, तो तुमच्या समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही, असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. यावेळी पद्मश्री मित्र परिवार, पद्मानगर हिंदू मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस.